Maharashtra Maza 24 live या पत्रकारितेच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्ञानेश्वर पाटील आणि आमच्या सर्व परिवार यांच्यावर प्रेम करणारे सर्व मान्यवर आणि मित्र, आज आपण पत्रकारितेच्या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्यातील काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून आपलं मोलाचं मार्गदर्शन करून ज्ञानेश्वर पाटील यांना शुभेच्छा देऊन आपल्या कामानिमित्त ते निघाले आणि आता पुढील कार्यक्रमाची जबाबदारी जवळजवळ आपल्यावरच, आपल्या सर्वांच्यावर पडलेली आहे. तर या ठिकाणी उपस्थित तर ज्ञानेश्वर पाटील यांच्यावर बोलायचं म्हटलं तर लहानपणापासूनच ज्ञानेश्वरला थोडीशी अन्यायाविरुद्ध लढणारं बळ हे आमच्या सर्वांच्यातूनच मिळालं आणि त्याचाच धागा पकडून ज्ञानेश्वर पत्रकारितेमध्ये आपलं काम करत आहे. तर पत्रकारितेत काम करत असताना त्यांनी अल्पावधीतच चांगली झेप घेतलेली आहे. तर त्याबद्दल आम्ही त्यांच्यावर मनापासून समाधानी आहे. ज्ञानेश्वर हा सर्वसामान्य कुटुंबातील जरी असला तरी त्याला सामाजिक क्षेत्राची आजूबाजूला जाण असलेल्या माणसांतून तयार तयार झालेला एक मुलगा आहे. ज्ञानेश्वर हा आमच्यासाठी म्हणजे आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी भरपूर काहीतरी करेल आणि सर्वांना एक न्याय देईल एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि ज्ञानेश्वरच्या या पत्रकारितेतील वाटचालीला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.